संतोष देशमुख खून प्रकरणावर बोलणारे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी आता एक मोठा आरोप केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याच खुनाचा आरोप होता. नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. सुरेश धसांनी केलेल्या या आरोपाच्या संदर्भातच आत्ता आपण या लाईव्हमधनं माहिती घेणार आहोत. सुरेश धस संतोष देशमुख खून प्रकरणाच्या वेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं माहिती बाहेर काढत होते, आरोप सुद्धा करत होते. अगदी त्यांनी त्यासाठी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या होत्या. जाहीर भाषणांमध्ये ते याच्याबद्दलचा उल्लेख करत होते. पण त्यानंतर या सगळ्या घटनेनंतर एक नवीन व्यक्तीचं नाव समोर आलं, ते म्हणजे सतीश भोसले उर्फ खोक्या. आणि या खोक्याकडनं वन्य प्राण्यांची हत्या झाल्याचं समोर आलं. त्यासाठी खोक्याला सध्या तुरुंगात ठेवण्यात आलेला आहे. या वन्य प्राण्यांमधला एक प्राणी म्हणजे हरिण आणि या हरणाचं मांस खाल्ल्याचा आरोप करत किंवा हे मांस खाल्लं म्हणून आपल्याला मारण्यासाठीचा कट होता असा सुरेश धसांनी आरोप केलेला आहे. विशेष म्हणजे या सगळ्याच्या संदर्भामध्ये अगदी राजस्थानातनं बिश्नोई गँग आणून आपला खून करण्यासाठीचे प्रयत्न करण्यात आल्याचं सुरेश धसांनी सांगितलंय. काल सरकारनामाला दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी या सगळ्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. पण सुरेश धस ज्यांच्यावर आरोप करत आहेत की सुरेश धस यांचा हा रोख नेमका कोणाकडे आहे, कोणी त्यांच्या खुनाचा कट रचला होता, या सगळ्याच्या संदर्भातली माहिती आपण या लाईव्हमधनं घेणार आहोत. आधी सगळ्यात तर सुरेश धस काल काय बोलले होते हे समजून घेतलं पाहिजे. त्यांनी कोणाकोणावर आरोप केले होते हे समजून घेतलं पाहिजे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या बॅटनं अमानुष मारहाण झाली आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं. हे प्रकरण नुसतं समोर आलं नाही तर त्यानंतर खोक्याला अटक झाली. मी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, पण मी कुठेही खोक्याला मदत व्हायला हवी किंवा खोक्याला तुम्ही म्हणजे खोक्याला वाचवण्यासाठीचा प्रयत्न केला नाही, तर खोक्या हा माझा कार्यकर्ता आहे हे मी सांगितलं, पण योग्य जी कारवाई आहे ती केली गेली पाहिजे असं सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, असं सुद्धा सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलं की खोक्याच्या प्रकरणात मला अडकवण्याचा मोठा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणात विमानाची तिकीटं फाडून बिश्नोई समाजाची लोकं मुंबईत आणण्यात आली. त्यांना सुरेश धस खोक्यानं हरणाचं मांस कसं पुरवलं याबाबत सांगितलं. खोक्या जो वाळू कॉन्ट्रॅक्टर आहे, वनविभागाच्या जागेत राहत होता, बेंटेक्सचे दागिने घालून फिरत होता, मुथूट फायनान्समधनं आणलेले पैसे उधळत होता, त्याची 4 ते 5 लाखांचीही प्रॉपर्टी नसेल. हाच तो खोक्या जो टीव्हीवर दाखवण्यात आला, त्याच्या घरात वाघार बिघारचं मांस सापडलं असेल, पण ते वनविभागाच्या तपासणी अधिकाऱ्यांनी उचलून नेलं. आता पारध्याच्या घराचं थोडंच पंचांग वगैरे सापडणार आहे असा सवाल सुद्धा त्यांनी केला. आणि याच खोक्याच्या माध्यमातून मला मारण्यासाठी माणसं आणली होती असं सुद्धा आरोप हा सुरेश धसांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी ही सुद्धा गोष्ट सांगितली की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी नाही मागच्या आयुष्यात 16 वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आता मी हे करतो, पण माझ्या आयुष्यात हरणाच्या मांसापर्यंत मी कधीच गेलो नाही. स्वतः पाळीव प्राणी, पशु आणि पक्षी आहेत, तसंच यांच्या घरात काय सापडलं असं धस यांनी विरोधकांना सवाल सुद्धा केलेला आहे. म्हणजे मला कुठेतरी मी अशा पद्धतीनं खोक्यानं केलेल्या शिकारीतनं हरणाचं मांस खाल्लं असं सांगून कशा पद्धतीनं खोक्यानं मला हे हरणाचं मांस पुरवलं हे सांगून माझ्यावर कारवाई, माझा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं सुरेश धसांचं म्हणणं आहे. सुरेश धसांनी याच मुलाखतीमध्ये आणखीन काही उल्लेख सुद्धा केलेले आहेत. तसंच अगदी आज सुद्धा बोलत असताना त्यांनी काही उल्लेख केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलं की ज्यावेळेस खोक्याचं हे प्रकरण समोर आलं तेव्हा आंदोलनं कोणी केली, खोक्याचं हे प्रकरण समोर आलं त्यावेळेस आरोप माझ्यावर कोणी केले हे बोलत असतानाच त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं माझ्या खुनाचा आरोप आहे. अर्थात सुरेश धसांनी याच्यामध्ये कोणाचं फारसं नाव घेतलं नाही, अगदी मुलाखतीमध्ये त्यांनी नाव घेतलं नाही किंवा आज माध्यमांशी बोलतानाही फारशी नावं घेतलेली नाही आहेत. पण आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की सुरेश धसांचा हा रोख कोणाकडे आहे आणि त्यासाठी घडलेल्या गोष्टी आणि त्याचबरोबर तिथलं बीडमधलं राजकारण समजून घेणं आवश्यक आहे. योगेश काशीद आपल्याशी जोडला गेलेला आहे. योगेश, सुरेश धसांनी काल असं सांगितलं की मला मारण्याचा कट होता आणि थेट राजस्थानातनं बिश्नोई गँगची माणसं मागवण्यात आली होती, त्यांना इथं आणण्यात आलं होतं. तर सुरेश धसांचा हा रोख नेमका कोणाकडे आहे? कोण सुरेश धसांना मारू पाहत आहे? सुरेश धसांना मारणारे बीडमधलेच आहेत की बीडच्या बाहेरचे आहेत? योगेश काशीद.
भोसले आता सध्याला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे. संपूर्ण प्रकरण पाहायला गेलं तर शिरूर तालुक्यातील बावी या गावचे जे ढाकणे पिता पुत्र आहेत, महेश ढाकणे आणि दिलीप ढाकणे यांना अमानुष मारहाणीनंतर संपूर्ण कारनामे जे आहे ते समोर येताना पाहायला मिळाले. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला, ज्या कैलास वाघला बॅटच्या साहाय्याने अमानुष मारहाण केली होती तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यानंतर सतीश भोसले कोण आहे, सतीश भोसलेचे नेमके बॅकग्राऊंड काय आहे हे समोर आलं. सतीश भोसलेचं घर देखील वन विभागाकडनं पाडण्यात आलं. हा संपूर्ण घटनाक्रम झाला. मात्र त्याच्यानंतर त्याच्या घरावरती एक रेड टाकण्यात आली, धाड टाकण्यात आली, की वन विभागाने ती रेड टाकली होती. त्या धाडीमध्ये सतीश भोसलेच्या घरी काही मांस आढळलं होतं, जे की चरबी आढळली होती, ती देखील फॉरेन्सिक लॅबला पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आलेली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की या संपूर्ण प्रकरणामध्ये वन विभागाची कारवाई असेल, त्याचबरोबर ढाकणे पिता पुत्रांना मारहाण असेल आणि संपूर्ण प्रकार असेल. मात्र ज्या सतीश भोसलेच्या नावाभोवती एक नाव फिरते ते म्हणजे भाजपा आमदार suresh dhas यांचं. याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे की या प्रकरणासंदर्भात देखील ज्यावेळेस सतीश भोसले फरार होता त्यावेळेस देखील एक बिश्नोई गँगकडनं suresh dhas यांना आणि त्याचबरोबर सतीश भोसलेला एक Facebook पोस्टच्या माध्यमातून धमकी देखील आली होती. मात्र संपूर्ण प्रकरण पाहायला गेलं तर सतीश भोसलेच्या नंतर सुरेश धसांना देखील टार्गेट केलं जातंय. जे मांस आढळलं होतं किंवा आरोप देखील टीपी मुंडे असतील किंवा अन्य काही मंडळींनी सुरेश धसांवरती आरोप केले होते की जे सतीश भोसले हरणाची तस्करी करायचा आणि जे मांस निघायचे ते सुरेश धसांना पोहोचवलं जायचं असा आरोप तिथल्या काही ग्रामस्थांनी केला होता किंवा त्या टीपी मुंडे यांनी केला होता, ओबीसी संघटनेकडून करण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणाचे जे आरोप प्रत्यारोप आहे सुरेश धसांनी फेटाळून लावले होते. काल देखील त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना किंवा मुलाखत देताना म्हटलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये माझा देखील घातपात करण्यात येणार होता असा कट देखील शिजवला गेला होता. जी बिश्नोई गँग आहे त्यांना देखील बोलावण्यात आलं होतं. ज्या ठिकाणी आंदोलन उपोषण झालं, ज्या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणावरती आंदोलन करण्यात आलं त्या ठिकाणी देखील ट्रॅव्हल्स लावून किंवा काही पैसे टाकून लोक आणण्यात आले असा देखील आरोप काल सुरेश धसांनी केलेला आहे. मात्र संपूर्ण प्रकरणावरती जर सांगायचं झालं, सुरेश धसांना नेमकी कोणाची धमकी आली होती, कोणाचे फोन आले होते का, त्याचबरोबर नेमकी त्यांना कोण संपवणार होतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र त्यांनी स्पष्ट जरी नाव घेतलं नसलं तरी या संपूर्ण संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण आणि त्या अनुषंगाने संपूर्ण झालेली चौकशी, त्याचबरोबर झालेले आरोप प्रत्यारोप आणि सध्याला अटकेत असलेले वाल्मिक कराड आणि त्यांचे असलेले काही पाठीमागचे जे काही पडद्यामागून त्यांना करणारे सहकार्य करणारे लोक, हे संपूर्ण प्रकरण पाहायला गेलं तरी सुरेश धसांनी मात्र कालच्या मुलाखतीमध्ये कोणाचं एक स्पष्ट नाव जरी घेतलं नसलं मात्र त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की बिश्नोई गँगकडनं मला संपवण्यात येणार असल्याचा कट देखील रचला होता, मात्र तो कट उधळून लावल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच त्यांना कोण संपवणार होतं, याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे हे येणाऱ्या काळामध्ये निष्पन्न होईल. मात्र त्यांचा आरोप आज तरी, त्यांचा रोख आज तरी Dhananjay Munde यांच्यावरती दिसतोय.
योगेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे धनंजय मुंडेंवर त्यांचा आरोप दिसतो आहे, पण या सगळ्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की सुरेश धसांनी याच मुलाखतीत असं सुद्धा सांगितलंय की पोलिसांकडनं मला कळलं होतं अशा पद्धतीनं माझ्या जीविताला धोका आहे आणि पोलिसांनीच मला सांगितलं की तुम्ही तुमच्यासाठी सुरक्षा मागून घ्या. तर या सगळ्याच्या संदर्भामध्ये पोलीस सूत्रांचं असं म्हणणं आहे का की सुरेश धसांच्या जीविताला धोका आहे म्हणून म्हणजे अशी माहिती समोर आलेली आहे किंवा बिश्नोई गँगच्या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे आणि खरोखर या सगळ्याच्या अनुषंगानं गोष्टी घडत होत्या का? बीडमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होती का? अगदी सुरेश धसांकडनं याबद्दलची तक्रार नोंदवली गेली होती का? योगेश?
नक्कीच आपण पाहायला गेलं तर भाजप आमदार सुरेश धस यांच्या संदर्भात संपूर्ण आता प्रकरण सांगितल्याप्रमाणे ज्यांना जी धमकी आली गेली, जे काही त्यांच्या कानापर्यंत ज्या गोष्टी आल्या होत्या, त्यांना इंटेलिजन्सने जे सांगितलं होतं, पोलिसांकडनं त्यांना काही माहिती मिळाली होती, सूत्रांकडनं ती माहिती मिळाली होती, मात्र त्याच्यावरती अधिकृत कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा अर्ज पोलिसांकडे दिलेला नसल्याचं देखील समोर आलेलं आहे किंवा तशी माहिती देखील काल पहिल्यांदाच त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीला ही माहिती सांगितलेली आहे. मात्र अद्यापर्यंत रेकॉर्डवरती कुठल्याही पद्धतीची तक्रार भाजप आमदार सुरेश धस यांनी दिलेली नाही हे देखील समोर आलेलं आहे.
यात आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्यांचा धनंजय मुंडेंकडे रोख आहे, पण टीपी मुंडेंचं सुद्धा नाव घेतलं जातंय, ते नेमकं का? बीडमधल्या राजकारणामध्ये धसांचे आणखीन कोण कोण असे राजकीय शत्रू आहेत किंवा मग संघर्ष आहे सुरेश धसांचा बीडच्या राजकारणात?
नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी पहिल्यापासून अग्रेसरपणे काम केलेलं आहे किंवा भूमिका मांडलेली आहे. ज्या ज्या वेळेस आंदोलन असतील, उपोषण असतील, आरोप प्रत्यारोप असतील, ते संपूर्ण ते सहभागी झालेले आहेत. आणि याच अनुषंगानं सतीश भोसलेने ज्या व्यक्तीला मारहाण केली होती की ढाकणे पिता पुत्रांना अमानुष सतीश भोसलेने मारहाण केली होती आणि या प्रकरणामध्ये सतीश भोसलेचा नेता कोण तर सुरेश धस असं देखील समोर आलं होतं. फोटो व्हायरल झाले होते, काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या होत्या ज्या की वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या वेळेस.
मग संपूर्ण प्रकरणावरती भाजप आमदार सुरेश धस सतीश भोसलेला पाठीशी घालतायत का असा देखील आरोप झाला होता. आणि याच कारणावरनं जे की टीपी मुंडे आहेत ओबीसी नेते, त्यांनी एक आरोप केला होता की सतीश भोसलेला पाठीशी घालण्याचं काम भाजप आमदार सुरेश धस करत आहेत असा आरोप टीपी मुंडे यांनी केला होता. त्याचबरोबर ज्यावेळेस हरणाची तस्करी केली जाते त्याचं मांस जे आहे ते सुरेश धसांना डब्यामध्ये पोहोचवलं जातं, मटण पोहोचवलं जातं असा देखील आरोप टीपी मुंडे यांनी केला होता. हे आरोप प्रत्यारोप आहेत, राजकीय हेवे दावे आहेत एकमेकांचे. सुरेश धसांनी आरोप केले म्हणून टीपी मुंडेंनी आरोप केले हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र स्थानिक लेवलचा वाद आहे किंवा राजकीय वाद असल्याचं देखील समोर आलेलं होतं.
राजकीय आणि राजकीय किंवा स्थानिक राजकीय वाद असल्याचं समोर आलं होतं, पण सुरेश धसांकडनं आत्ता म्हणजे जसं त्यांनी आरोप केलेला आहे तर ते म्हणतायत त्याप्रमाणे त्यांना मारण्याच्या संदर्भामध्ये माणसं खास मागवली होती राजस्थानातनं, तर या सगळ्याबद्दल तक्रार करण्यात आली आहे का? पोलिसांनी सुरक्षा देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जसा उल्लेख केला होता त्याप्रमाणे पोलिसांकडे अशी माहिती आली आहे का? आणि एकंदरीतच बिश्नोई गँगचा वावर हा बीडमध्ये असल्याचं किंवा बीडमध्ये बिश्नोई गँग आढळल्याचं दिसल्याचं अशी काही माहिती समोर आली होती का मागच्या काही दिवसात?
नाही, नक्कीच हर्षद, आपण सांगायला लागेल की सतीश भोसलेला ज्यावेळेस तो फरार होता, ज्यावेळेस हरणाचं मांस असं आढळलं किंवा हरणा इतके इतके हरणं मारले, तितके हरणाची तस्करी झाली असा आरोप झाल्यानंतर बिश्नोई गँगकडनं एक Facebook पोस्ट करण्यात आली होती सोशल माध्यमांवरती की सतीश भोसले आणि त्याचबरोबर त्याचा कोणी जे की पाठीराखा असेल त्यांना त्यांनी एक सूचना केली होती की हरणाची तस्करी केल्याप्रकरणी धमकी देखील आली होती. हे देखील पोस्ट सध्याला सोशल माध्यमांवरती व्हायरल होती किंवा त्यावेळी देखील व्हायरल झाली होती. मात्र त्या संदर्भात देखील सुरेश धसांनी कुठल्याही पद्धतीची तक्रार किंवा लेखी अर्ज देखील पोलिसांना दिला नाही किंवा पोलिसांकडून देखील अशी अधिकृत माहिती अद्यापर्यंत समोर आलेली नाही. मात्र सुरेश धसांना ज्यावेळेस संपूर्ण प्रकरण इंटेलिजन्सकडून कळलं किंवा पोलिसांच्या सूत्रांकडून कळलं त्याच्यानंतर काल त्यांनी माध्यमांना समोर ही प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा वर्तमानाला प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र अद्यापर्यंत अधिकृत कुठलीही तक्रार सुरेश धस यांनी या संदर्भात केलेली नाही.
खोक्याच्या प्रकरणामध्ये अडकवून आपल्यावर अशा पद्धतीने आपल्या खुनाचा आरोप होता असं सुरेश धस म्हणतायत. आता सध्या या सतीश भोसले किंवा खोक्याच्या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतं आहे, तो म्हणजे त्याला कोठडी तर सुनावण्यात आलेली आहे, पण या सगळ्या प्रकरणामध्ये तपास कुठवर आलेला आहे, काय सध्या फाइंडिंग्स आहेत या सगळ्या घटनेचे? आणि त्याचबरोबर सुरेश धसांनी असं सुद्धा म्हटलंय की आपण जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, गृहमंत्र्यांची भेट घेतली होती, तर त्यांना असं सांगितलं होतं की तो आपला कार्यकर्ता आहे, पण त्याच्यावर कारवाई व्हायला हवी, जी योग्य आहे ती कारवाई व्हायला हवी. पण त्याचबरोबर कुठेतरी स्वतः सुरेश धस हे मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी वेळ मागितलेली आहे, पत्र देणार आहे चौकशीच्या संदर्भात, ते म्हणजे की जे बिश्नोई गँगची लोकं आहेत ती इथं आलेली आहेत बीडमध्ये, याच्याबद्दलची चौकशी व्हायला हवी, माझ्या खुनाचा कट होता याच्याबद्दलची चौकशी व्हायला हवी. तर त्या दृष्टीनं खोक्याच्या प्रकरणामध्ये सध्या काय होतं आहे आणि विशेष म्हणजे बिश्नोई गँगच्या संदर्भामध्ये तिथं म्हणजे इतर काही गँग्स ॲक्टिव्ह आहेत का बीडमधल्या की ज्या सुरेश धसांवर हल्ला करू शकतात किंवा त्यांना त्रास देऊ शकतात, त्यांच्या किंवा सुरेश धसांची जी सुपारी आहे ती त्यांना दिली जाऊ शकते?
नक्कीच अद्याप तरी अशी कुठली माहिती समोर आलेली नाही जे सुरेश धसांनी आपले बोललेलं आहे किंवा माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे त्या संदर्भात अद्यापपर्यंत कुठलीही माहिती समोर आलेली नाही. मात्र सुरेश धस या संदर्भात आज 4 वाजता पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात खुलासा देखील करणार आहेत. त्याचबरोबर ज्या प्रकरणामध्ये बिश्नोई गँगकडनं धमक्या येत आहेत किंवा त्याचे काही कट रचला गेलेला आहे, हत्येचा कट रचला गेलेला आहे असा आरोप सुरेश धसांनी असं म्हटलेलं आहे. या प्रकरणावरती ते देखील आता राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. त्या संदर्भात ते एक पत्र देखील देणार आहेत. त्याचबरोबर सुरक्षेची मागणी अद्यापर्यंत तरी सुरेश धस यांनी केलेली नाही, मात्र यापुढे करतात का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर सतीश उर्फ खोक्या भोसले सध्याला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे, तो तिथे न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. त्याचबरोबर सतीश भोसलेवरती वेगवेगळ्या स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल आहेत, त्याच्यापैकी वन विभागाचे 2 गुन्हे दाखल आहेत. एक म्हणजे वन विभागाची जागा हडपली, दुसरं म्हणजे काही प्राण्यांची तस्करी केली आणि त्याच्यामध्ये त्याचबरोबर त्याच्या घरी काही मांस वगैरे जाळ्या वगैरे आढळून आल्या होत्या. या संदर्भात त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, ती प्रक्रिया देखील चालू आहे आणि तो सध्याला जिल्हा कारागृहामध्ये न्यायालयीन कस्टडीमध्ये आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या आहे माहितीसाठी. तर सुरेश धसांनी आरोप केलेला आहे आणि जसं योगेश सांगतायत त्याप्रमाणे की टीपी मुंडेंनी आरोप केले होते, धनंजय मुंडेंच्याकडे रोख हा सुरेश धसांचा आहे, पण या सगळ्या प्रकरणामध्ये अद्याप हवे तो त्यांनी सुरक्षेसाठी मागणी केलेली नाहीये. पण स्वतः अगदी थोड्या वेळापूर्वी एका माध्यमाला दिलेल्या माहितीनुसार ते मुख्यमंत्र्यांकडे या सगळ्या संदर्भात चौकशी करण्याची, म्हणजे त्यांच्या खुनाचा कट होता असा आरोप ते करतायत, त्या या प्रकरणामध्ये चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन करणार आहेत. पण सुरक्षा व्यवस्था का घेतलेली नाहीये, पोलिसांनी ज्यांना सांगितलेलं आहे या सगळ्याच्या संदर्भात त्यांनी सुरेश धसांना ही माहिती देत असताना त्यांना तिथं कुठल्या गोष्टी आढळलेल्या आहेत याच्याबद्दलचा अद्याप उलगडा झालेला नाहीये किंवा सुरेश धसांनी उल्लेख सुद्धा केलेला नाहीये. त्यामुळे सुरेश धस जसं म्हणत आहेत माध्यमांशी बोलताना की त्यांना पोलिसांकडून कळलं होतं की त्यांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून सुरक्षा घ्यायला हवी, तर या प्रकरणाच्या संदर्भात त्यांना कशी आणि कुठून माहिती मिळाली होती, तसंच त्यांनी जो आरोप केलेला आहे की त्यांच्या संदर्भात किंवा त्यांच्या खुनाचा कट रचण्यात आला होता, तर ही माहिती त्यांच्याकडे कशा पद्धतीने आलेली आहे आणि जर त्यांच्या विरोधामध्ये खुनाचा कट रचण्यात येत होता तर ते नाव का घेत नाही आणि त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये तक्रार पोलिसात का दाखल केली नाही, हे देखील प्रश्न आहेत. आज जेव्हा त्यांची दुपारी पत्रकार परिषद असेल तेव्हा या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल अशी अपेक्षा करूया, अन्यथा त्यांना प्रश्न सुद्धा विचारले जाणारच आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स असतील ते आम्ही लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. आत्ता मात्र या लाईव्हमध्ये थांबण्याची माझी वेळ झालेली आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.